तीन.
किती भेटला?
हे बघा आजीने बघा किती जमा केले मस्त.
हम्म.
हे बघा जबरदस्त खुबे. हे टाक पिशवीत.
आई ग, आयला रे.
अरे केवढा जोरात पाऊस आला, लय जास्त जोरात पाऊस आला.
उडायला लागली छत्री तुला.
ब इथे दिसतोय बघा सीन. हे बघा आता आहे ना आपले मसाले सर्व टाकून झालेले आहेत आणि मस्त आपली ग्रेव्ही तयार झाली. आता आपण टाकतोय खुबे. आता एक जीव करून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आहे आपल्यासोबत आपली आजी आणि विचारूया आजीला आज आपण कुठे चाललोय. कुठे चाललो आजी?
हा बघ, आज आपण खूप बघायला जायचं आहे.
खुबे.
खुबे.
तर मित्रांनो आज आपण चाललोय खुबे बघायला.
आणि
आज आपण खुबे शोधणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. आणि बघा आज आपल्यासोबत आजी आहे ना, तर अजूनच मजा येणार आहे. आणि इकडे आहे रोशन. रोशन बघा काय करतोय. रोशन हे तू काय करतोय?
मी जरा फुगे बघतो.
फुगे फुगवतोय. रोशन बघा आपल्याला दाखवतोय फुगे कशा फुगवतात.
उडायचा काय चिकट चिकट असं रे हा.
फुगे फुगवतात नाही, फुगे उडवतात. रोशन बघा कसे मस्त बुलबुले फुगवतोय. हा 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 मस्त खतरनाक एकदम. गावाकडे या स्टाईलने आम्ही फुगे फुगवतो. अरे आत्ताच पाऊस येऊन गेलाय आणि परत आता जोरात आला पाऊस. आजी लागले तिकडे खुबे शोधायला. आपण आहे ना शेतामध्येच खुबे शोधणार आहोत. हे बघा इकडे तिकडे आहे, गेला आतमध्ये. आजी पाऊस आला, छत्री नाव कुठं आहे? घे चल.
<laughs> चला, हा कुणाचा शेत आहे?
कोणाचं शेत आहे?
रोशनचा.
हो
मग
हा वरचा ना कुठला तरी.
ना हा कुणाचा आहे?
हाच हाच.
हा वर त्या तिथपर्यंत नाही बघ.
मागच्या टायमाला आजी इकडे आलेली ना तेव्हा भरपूर खुबे शोधून आणलेले आणि तिने दोन वेळा घेऊन.
मी आता दोन उगाच दुकानात नेलं खूप. हा मग पहिलं तरी एवढं होतं.
भेटलेले का त्या भरपूर?
मग ना धारीने मागितला, तिला नेऊन दिलं.
हम्म हम्म आज भेटतील मग.
आता बघूया आपण जाऊ तिकडं.
हे बघा इकडे ना रोशननी सुरुवात केले खुबे शोधायला.
हे बघ, हे बघ, या हवे खावे हवे
हे बघा इथे एक भेटला आपल्याला खूप मस्त.
आहेत खूप इकडं आहे.
आहेत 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 खतरनाक. हे बघा किती जमा केले लगेच रोशनने, तर चार पाच लगेच जमा केले फटाफट.
रोशन रोशन
याला चिपकलेले ना वरती.
हो.
रोशनचा शेत ना, रोशन रोशन
नाही काय
आहेत खूप भेटतील. हवे हवे दोन आहेत, दोन आहेत
कुठं आहे? अरे इथं आहे एक, दोन आहेत. अरे मस्त. अरे इथे पण एक मोठा. अरे रोशन हे बघ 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 इथे शेतात भरपूर आहे. अबे इथे एक मोठा आहे.
बघ बघ एवढा आला.
केवढा मोठा आहे हा.
आहेत, मोठं मोठं आहेत,
भारी भारी एकदम. आपण आहे ना आताच आलो आणि बघा किती खुबे भेटले आपल्याला.
सगळ्यांनी मिळतील.
खूपच जास्त जमा केले आपण. एका एका मिनिटातच भरपूर खुबे जमा झाले.
तुम्हाला देतात ते. ते आपण बैल पाळणार आहे त्यात खायचं.
तो काय रोशन,
बैल पाळणार
दगड आहे का तो?
हा.
पिवला पिवला.
बघ तो जास्त छोटा असेल तर नको घेऊ,
दिसतोयच कुठे.
दिसतो आता काय. चला मस्त आपल्याला हे ना कमीत कमी पंधरापर्यंत खूप भेटले असतील आणि आपण हे पिशवीत ठेवतोय.
हं, चला
आता असं शोधत शोधत जाऊया पुढं. आज मला असं वाटतंय ना भेटतील खुबे, जास्तच भेटतील आपल्याला खुबे.
चला ये.
खेकडा पकडतो रोशन. कुठे गेला? गेला काय बाहेर आला?
चांगला बाहेर आला वाटतं त्याचा.
अरे इथे आणखी नाही.
हा काय खुबा आहे?
हा दोन आहे बघ,
अरे बाप रे, केवढा मोठा आहे हा.
दोन आहेत अजून. हा हा इथे
मोठे मोठे खुबे भेटतात एकदम खतरनाक. आजी बघा इकडे काढते खुबे शोधत शोधत. तुला दाखव किती भेटले, टाकलेस काय?
हं, टाकलं त्याच्यात. हं. ते बघ ते बघ ते बघ ते बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तुझ्या पायाशी बघ, तुझ्या पायाशी पण एक आहे बघ.
आजी पण आहे ना शोधते मस्त पटापट खुबे. हा बघा इथे आजी मोठे मोठे घेऊ मग. हे बघ दोन.
हा, मोठे मोठे. हा हा इथला घेतला.
हा बघ इथे एक आहे मोठा. हा बघ इथे एक आतमध्ये आहे.
हं.
अजून कुठे आहे? नाही दगड आहे तो. भेटले. जास्त छोटे छोटे नको घ्या, मोठे मोठेच भेटले घेऊ.
<laughs> बारीक आहे येत आता.
पकडो इसको. हे बघा आपल्याला भेटलेला आहे खेकडा, मस्त
हिरवा झाला. हा बघ
आपल्या घरात केवढा मेला होता,
एकदम छोटा छोटा. पाण्यात फिरतोय एकटा एकटा.
चिंबोरी एवढा होता.
जा.
नेमका पण आम्ही.
हा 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 पाऊस जोरात आला रे परत.
थांबा लागला तो तरी आता
थोडा थांबूया, परत जाऊया मग झाडाखाली थांबू. अबे इथे पण भेटतील. आजी बघा इथे पाऊस आहे ना खूप जास्त आहे आणि तरी पण बघा आजी बघा कसे खुबे शोधते मस्त. आज तर मला असं वाटतं ना भिजून जाणार आहे पूर्ण. मी तर पूर्ण भिजलो, म्हणजे पाटण तर पूर्ण भिजले.
छत्री
मोठे आहेत का? हा हा हे मस्त मोठे मोठे आहेत.
हे बघ
एक दोन तीन.
किती भेटला?
हे बघा आजीने बघा किती जमा केले मस्त.
हम्म
हे बघा जबरदस्त उभे. हे टाक पिशवीत.
आई ग आयला येडे
अरे केवढा जोरात पाऊस आला, लय जास्त जोरात पाऊस आला.
उडायला लागली छत्री.
बाबा रे बाबा, बघू शकता खूपच जोरात पाऊस आला. हब इथे दिसतोय बघा सीन.
आजी थांब जरा,
अजय थांब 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 अजय, थोडा थांबू.
वारा उडवताय तो सगळा, वारा उडवलं सगळं.
हा ते थांब थांब.
पायाखाली दाबलाच पायाखालचा.
हा हे बघा खूप आहे.
मोठा बाबा
उडवलं खाली.
आता आहे ना एकदम जोरात पाऊस आला आणि त्या पावसात बघा किती खुबे बाहेर आले पटापट. आपण त्यांना पकडूया. इथे एक मोठा आहे, इथे पण एक आहे.
गेला तो घेतला मेला.
ते तिथूनच आले वाटतं पटापट.
आईला मस्त आलेले रे, टपाटप आलेले भारी. गेला वाटतं का
जसा पाऊस येतोय ना जोरात तसे खुबे पण येतात मस्त बाहेर पडते.
काय ते नुसतं तिथे पण चिपकलं.
तेव्हा तेव्हा तिथे पण आहेत. आ, इथे एक आहे, याला पण चिपकलाय.
इथून केवढा मोठा बघ, घेतला.
बाद झाला.
बाहेर साल्या आज तुला खायची आम्हाला राहायची.
हा हा मस्त खुबे भेटले.
मोठं
तेव्हा आतमध्ये पण आहे, तो छोटा आहे. चला पाऊस गेलाय मस्त आणि आता परत खुबा शोधायचं काम करूया.
नशीब भेटलं का
पाऊस अचानकच जोरात आला एकदम, पूर्ण भिजवून गेला आणि आता ओलं होऊन शोधायला लागेल.
कुठला
हां तेव्हा तिथे पण आहेत, इथे पण मोठे मोठे आहेत,
हो ते हे जे ह्याच्यात पातेरात असतील, पातेरात असतील, पातेरात
मोठे मोठे आहेत. हा बघा इथे एक मोठा
पातेरात नसतात हे.
आहे.
चल तिकडे.
आजी का दाखवतेस आता?
भारगीची भाजी हे.
भारग्याची भाजी ही आहे काय?
हा ही भारगीची भाजी.
ही कवली कवलीच पानं काढतात ना?
हा कौल कौल घ्यायची,
आणि ही मोठी मोठी
जून नाही घ्यायची बाई, घेतली तरी जमते.
ही जमेल.
ती काय भाजी करतात
आणि कुठे इथं आणि अजून कुठे आहे?
ते तिथं अशा येते तिकडे गेला तर मिळेल. मग आज नको ना.
पण आज आपण खुबे जमा करायला आलोय, मग खुबेच जमा करूया.
हा मग ते
भाजी जमा करायला आपण नंतर कधी येऊ.
कधी
हा बघ इथे एक साडेपाच किलोचा खेकडा आहे.
अबे एक किलो, अबे एक किलो आहे.
एक मोठा पकडून दाखवला पाहिजे रे. हा बघा झोपला लगेच पकडल्या पकडल्या
काय काय
खेकडा.
अबे किती
चल बाबा तुला जायचं आहे का नाही? जा मस्त. आणि एक गोष्ट ना मित्रांनो तुम्हाला सांगायचं विसरलो, हे जे आपण शोधतोय ना ते खुबे आहेत. आणि तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल बघायला, कारण आहे ना खूप साऱ्या व्हिडिओमध्ये लोकांना कमेंट करतात की तुम्ही काय पण खाता, तर हे जे खुबे आहेत ना ते खुबे आहेत आणि गोगल गाय असतात ना त्या वेगळ्या असतात. हा, तर असं समजू नका की हे गोगल गाय आहे. हा आजी तू कधीपासून हे खुबे खात आलेस?
हा आम्ही लहानपासून खातो.
मग हे गोगल गाय नाहीत ना, हे जे आपण खुबे जमा करतोय ते तेच गोगल गाय ना वेगळे असते आणि खुबे आहेत ना वेगळे असतात.
कुठं? नाही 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 नाही
हे खुबे खातात आणि खूप पूर्वीपासून खात आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण खातो, काय पण नाही खात. रोशन आहे बघा किती जमा केले मस्त. हे मोठे मोठे आहेत ना इथं, खतरनाक मोठे मोठे आहेत.
हम्म, इथं भारी भेटले मोठे मोठे.
हा
आपण तुमचा असतो है ना. हा
तर बघा मित्रांनो आपण आहे ना किती खुबे जमा केलेत, मस्त आपल्याला खुबे भेटलेले आहेत शेतामध्येच. आणि हे खूप झाले आपल्याला खुबे, भरपूर होतील मस्त. आणि या खुब्यांचं काय काय करू शकतो आपण?
कारा आणि अशी भाजी करायची.
काढा आणि भाजी. आणि ह्याचं हे पण करतात ना पोळा,
हा, पोला पण करतात, पोला पण करतात.
मस्त. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण खुबे जमा केलेले आहेत आणि आता आपण जाऊया घरी. पाऊस पण आता बऱ्यापैकी थांबला, येतोय जातोय, भिजवला ना पूर्ण. मस्त आपण खुबे जमा केले. रोशनी पण आहे ना खूपच जास्त खुबे जमा केले पटापट पटापट, त्याच्यामुळे हे काम आहे ना आपलं जास्त इझी झालं. तर मित्रांनो आपण आहे ना आता आलो आहोत घरी आणि इकडे बघू शकता इथे आहेत ना आपण जे खुबे आणले ना ते मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे बघा, इकडे ना आजीने चूल पेटवलेली आहे आणि या चुलीवरती आपण हे आपण ठेवणार आहोत उकडायला. आणि उकडल्यानंतर आपण त्याच्या आतमधला जो मांस आहे ना तो काढणार आहोत.
ते काढायचं गेलं
आजी हे उकडायला किती टाइम लागेल?
दहा पंधरा मिनटं लागेल. मसाला, हळद, मीठ टाकायचं आणि मग ते फ्राय करायचं.
हम्म. फ्राय करायचं मस्त एकदम. तर मित्रांनो आता शिजू द्या, शिजल्यानंतर आपण मस्त त्याची recipe करून टाकूया. मस्त आजी झालेत, उकडलेत आपले खुबे, उकडलेत, आता काढतोय ना आपण.
हां, को उकडलेत. हां, आता हां काढते परत.
बघा मस्त शिजलेत. हा गरम आहे
गरम आहे तर
हे बघा. तर मित्रांनो बघू शकता आपण आहे ना सर्व खुबे आहेत ना ते ह्या परातमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता बघा आजी आहे ना ते खुबे साफ करते, त्याच्या आतमधला जो गर आहे ना तो आपण बाहेर काढतोय. तर मित्रांनो इथे ना आपण अगरबत्तीची काडी घेतलेली आहे आणि ती आपण खुब्यामध्ये टाकतोय. आणि बघा खुब्यानी आहे ना खुब्याचा जो आतमधला गर आहे ना तो पटकन काठीने बाहेर येतोय. आणि याला साफ करायचे कशी साफ करतात?
शेप काही नाही, काही नाही, असंच घ्यायचं, पूर्ण घ्यायचं.
पूर्ण पूर्ण घ्यायचा ना तो
पण मी हा काला आहे म्हणून काढता.
ना कालवासारखं सेम टू सेम आहे आणि याची चव पण खूपच छान लागेल. तर आजी आता काढते, आजीची आता मदत करूया फटाफट आणि हे सर्वांना काढून घेऊया. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपण आहे ना खुब्यांचा जो आतमधला गर आहे ना तो सर्व काढून घेतलेला आहे. खुबे आहे ना जास्तच होते, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एवढे खुबे होते आणि खुब्यांचा गर काढून बघा केवढीशी झाले, एवढीसा टोप भरलाय. तर आता सुरुवात करूया आजी बनवायला.
हां करायचं, हां करायचं.
चला तर आजी आहे ना सर्वात पहिले ठेवते टोप आणि आपण बाहेर चुलीवरच बनवतोय.
हां,
तर आता ही आपली आजची recipe आहे ना खूपच टेस्टी होणार आहे. तर आजी टाकते सर्वात पहिले तेल, मस्तच एकदम. इथे आपण मित्रांनो घेतलेला आहे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. कढीपत्ता आणि मिरची आहे ना आत्ता आजीने हातात घेतलेली आहे.
मिरची,
आणि आता तेल झालंय गरम, टाकूया टोपामध्ये
आता लसूण टाकतो.
लसूण पण टाकूया. हां लसूण जे आहे
बारीक करायचं,
लाल झाली
ते आपण टाकतोय कांदा.
नाही काढायला.
तर इकडे मित्रांनो कांदा झालेला आहे मस्त लाल आणि आपण टाकतोय टोमॅटो मस्त लाल लाल मस्त. इथे आपण घेतलेला आहे लाल तिखट, हळद आणि मीठ, आपले मसाले हे. ते आपण टाकतोय आता मसाला मस्त, थोडी हळद, हे बघा आता आहे ना आपले मसाले सर्व टाकून झालेले आहेत आणि मस्त आपली ग्रेव्ही तयार झाली. आता आपण टाकतोय खुबे. आता एक जीव करून घेऊया. सगळे खुबे आहेत ना मिक्स करूया. एक थोड्याच वेळात आपली खुब्यांची मस्त अशी recipe होईल. तर मित्रांनो बघू शकता आपला आहे ना खुब्यांचा मस्त आहे ना सुक्का झालेला आहे आणि खूपच छान दिसतंय.
मिरची मीठ
आता आपण खाऊन बघणार आहोत कसं झालंय ते. तर आजीने बघा इकडे वाढलेले आहेत. इकडे आपण केलेले आहेत भाकऱ्या. तर भाकऱ्यांसोबत आपण हे खुबे खाणार आहोत.
करायचं होतं घावणं, केलं असतं त्याशी ना
घावणे करायचं होतं, भाकऱ्या केल्यास.
म्हणजे भाकऱ्या चांगल्या लागतात.
ते भाकरी केली.
चला आता खाऊन बघूया.
नाही तर मस्त झालं बघ.
खरंच मस्त झालंय काय लागते चांगलं.
हम्म, मस्त झालं.
रोशनला आपण विचारूया. रोशन खाल्लंस तू?
हम्म, मस्त लाग हा एक नंबर लागतोय.
मस्त झालंय ना?
एक नंबर.
हम्म, मग
हे बघा रोशनने बघा किती खूप घेतलीत मस्त.
मस्त मस्त
रोशनाची चव कशी कशी सांगू शकतोस, कशी लागते?
चिकन सारखे लागते एकदम.
सेम चिकन सारखी ना?
हम्म.
आपण कोळंबी किंवा असं चिकन सुक्का करतोय ना तर तशीच लागते. चला खाऊया, या तुम्ही पण खायला.
चांगले झालेत ना अगदी?
चांगलं झालं.
खूप आहे ना मस्तच लागते चिकन सारखे.
हा भरपूर आहे.
आणि आपण कोळंबी किंवा काळवे खातो ना शिंपल्या, तशीच चव येते आणि मस्त लागतं. बघू शकता खूप सारं आहे. जी ग्रेव्ही झाली ना ती खूप भारी झाली, त्याच्यामुळे अजूनच खूप चविष्ट लागते खुबे. तर चला मित्रांनो, खुबे आहेत ना आपले मस्त झाले होते, खूपच छान लागले. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.